हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता नवरात्रीचा सहावा दिवस. बाकीच्यांसाठी नाश्ता बनवला होता आणि इकडे पूजाची तयारी करत होते. तर आज पण मी तुळशीच्या पानांचीच माळ घातली होती. तर सहावा दिवसाची माहिती थोडक्यात अशी आहे की कात्यायनी सहावा दिवस म्हणजे महादुर्गेचा सहावा अवतार म्हणजे कात्यायनी माता. तर कात्यायनी माता हे नाव तिचं कात्यायनी ऋषी यांच्यावरून पडलं होतं, म्हणून त्यांना ते नाव देण्यात आलं होतं. तर त्या शांत स्वभावाची आपली कात्यायनी देवी आहे. तिच्यासोबत तिचं वाहन हे सिंह आहे. आणि आजचा म्हणजे आजचा रंग तसा बघितला तर ग्रे कलरचा आहे. तर नंतर मी इथे पूजा करून घेतली होती. तर आज मी काही एवढं काही दाखवलं नाही, रोज रोज ते दाखवायला मलासुद्धा बरं वाटत नाही. सो आपलं जे थोडंफार होतं तेच आज मी पूजा दाखवली आहे. नंतर इथे छान अशी आरती करून घेतली होती मी. शिवसुद्धा मला आरती करायला मदत करत होता. नंतर मी पूर्ण घरभर आरती देऊन घेतली. शिवने सुद्धा आरती घेतली. तर हे असं काहीसं आहे माझं किचन. नंतर छान असा आपला घट दिसत होता. देवघरसुद्धा खूप छान दिसत होतं. त्यानंतर आज ना माझ्या मैत्रिणीने हे छान असं मला आज फराळ पाठवलं होतं. Thank you so much Yogita ताई, खूप छान होतं तुम्ही दिलेलं फराळ. त्यानंतर आज आम्ही आलो होतो दवा बाजारमध्ये. तसं तर दर सॅटर्डेला आमचा चक्कर असतो दवा बाजारला, माहीत नाही पण आज या एम आर लोकांची एवढी गर्दी होती ना आज दवा बाजारमध्ये, काय असेल तर असो त्यांचं. त्यानंतर माझं काम होतं संदीप एजन्सीमध्ये, जे की मी थोडीफार ऑर्डर टाकलेली होती, तर तेच मी माझं बिल शोधत होते. तर फायनली आपलं बिल दिलं, त्या मॅडमला पेमेंटसुद्धा केलं. आणि इथं या मॅडम मला सात का आठ रुपये सुट्टे मागत होत्या. म्हटलं अहो मॅडम सात आठ रुपये कोणी सुट्टं मागतं का, दोन तीन रुपये ठीक असतात. तुम्हीसुद्धा सात आठ रुपये कोणाला सुट्टे मागितले का किंवा दिले का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. नंतर मी आले होते इथे आपलं मारुती फार्मा आहे तिथे, सॉरी मारुती फार्माला नव्हते आले मी, इथं कॅट फूड डॉग फूड ते होतं ना त्यां त्यांच्याकडे आले होते, जे की मी डॉग फूड ठेवलं होतं आणि माझं पेडिग्री संपलेलं होतं, सो मी तेच घेण्यासाठी आले होते. आणि आता आले होते मारुती आयुर्वेदिकला, तिथेसुद्धा मी भरपूर अशी ऑर्डर टाकलेली होती. नंतर त्यांना आपलं बिल शोधून दिलं आणि आपलं त्यांच्याकडून जे होतं ते सगळं आपलं जो माल होता तो घेतला. नंतर आम्ही आलो होतो, माझी रिंग लाईट होती तिला थोडासा प्रॉब्लेम आला, तर सो तोच आम्ही सॉल्व करण्यासाठी आलो होतो.
शिव जिथे जातो ना तिथे छोट्या पोरांना रडायला लावतो, त्याला काय काय होतंय काय माहीत नाही. त्यानंतर त्याची चालू होती अशी धमाल. नंतर आम्ही आलो होतो विजय सेल्सला. आता विजय सेल्सला का आलो होतो आणि काय घेतलं होतं हे तुम्हाला नंतर दसऱ्याला कळेलच आम्ही का आलो होतो विजय सेल्सला. खरंच विजय सेल्स ना हे एक खूप मोठं ब्रँड ब्रँड नेम आहे. म्हणजे ब्रँड नेम नाही म्हणता येणार, पण हे जे आहे ना हे खूप मोठं आहे. आता याला शॉप म्हणायला लागेल की मॉल म्हणायला लागेल, काही मला काही समजत नाही. तुम्ही सांगा हे बघून तुम्हाला काय वाटतं. तर इथे इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिक्स किंवा मग आणखीन बाकीच्या सर्व वस्तू अशा छान आणि अशा छान अशा दरात ह्या भेटतात आपल्याला. नंतर आम्ही मी नंतर रात्री डायरेक्ट ब्लॉग सुरू केलेला. त्यानंतर आमच्या शिवची तुम्ही गंमत बघू शकता. आज पाऊस सुरू होता, आम्ही छत्री न्यायला विसरलेलो, तर शिवचं शिवला असं ना प्लास्टिक कॅरी बॅग घालून दिलेली त्याच्या बाबांनी. त्यानंतर माझं आज फराळामध्ये होतं भगरीची भाकरी, लाल भोपळा आणि दही. एवढाच होता आज आपला छोटासा ब्लॉग. बाय.